गोव्यामध्ये ते खूप प्रसिद्ध आहे शिनाणे.
तर हा पण एक सी फूडचा प्रकार आहे आणि मी एका माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं सुद्धा आहे.
त्याची शेती करतात, म्हणजे प्रकल्प असतो तो एक प्रकारचा. हॅलो, नमस्कार, NRJ Queen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि बुधवार स्पेशल आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे आज जे मी करणार आहे ते सी फूडच आहे आणि मला तर खूप सी फूड आवडतं, त्याच्यामुळे मी घरी वेगवेगळ्या प्रकारे बनवतच असते. आणि आता मला ह्या NRJ Queen आपल्या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पण पोहोचवण्यासाठी एक मार्ग भेटलाय. तर त्या रेसिपीज मी तुमच्यापर्यंत पण पोहोचवेल. काय माहीत नाही तुम्हाला आवडतायत ना आवडत आहे, तर माझं अशी खूप इच्छा आहे की तुमच्यापर्यंत पण त्या पोहोचवाव्या. तर आज मी शिनाणे फ्राय करणार आहे आणि थोडे शिनाण्यांचं मी कालवण करणार आहे. ते पण एक सी फूड आहे. तर कोकणातल्या लोकांना तर माहितीच आहे, ते जास्त करून ते प्रसिद्ध गोव्या साईडला आहे. म्हणजे गोव्यामध्ये ते खूप प्रसिद्ध आहे शिनाणे आणि तिथे खूप जास्त प्रमाणात ते मिळतात. काही जण त्याची शेती करतात, म्हणजे प्रकल्प असतो तो एक प्रकारचा. आमच्याकडे जास्त करून अशा कोळंबी किंवा खेकडा, शिनाणे, मुळे ह्याची शेती जास्त प्रमाणात आमच्या इथे केली जाते. तर आता हे शिनाण्याची पण शेती करतात, तर त्या पद्धतीने ते भरपूर भेटतात. आणि आता आमच्या गावांना पण आलेत आणि त्याचा पण कसा एक सीझन असतो, त्या सीझनमध्येच ते शिनाणे सुद्धा भेटतात. तर मिळालेत ते आता शिनाणे आम्हाला आणि आता माझ्यापर्यंत ते पोहोचलेत. ॲक्च्युली माझ्या मोठ्या बहिणीने दिले ते शिनाणे, तर तिला भेट म्हणून आले होते आणि खूप जास्त प्रमाणात आले होते, 3-4 किलोच्या प्रमाणात आले होते. तर त्याच्यामधनं तिने थोडे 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 सर्वांना वाटले आणि माझ्याकडे पण तिने पाठवून दिले माझ्या भावाकडून. तर काल तो घेऊन आलेला, मंगळवार होता आणि काल मंगळवार असल्याने मी मंगळवारचं नॉनव्हेज घरात करत नाहीये, त्यामुळे मी ते फ्रीजमध्ये ठेवून आज बुधवारी करायला घेतले आणि ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आता, शिनाणे फ्राय आणि शिनाण्याचं कालवण. तर आपण ते रेसिपी करायला जाऊया. आणि मी गावी केलं होतं पण त्याचा मी व्लॉग नाही शूट केला, फक्त शिनाणे तुम्हाला दाखवले होते व्लॉगमध्ये, पण त्याची रेसिपी मी शेअर नाही केली तुमच्यासोबत. तर आता मी आज इन डिटेल पूर्ण ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मी करते आता कंटिन्यू रेसिपी.
तर हा पण एक सी फूडचा प्रकार आहे आणि मी एका माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं सुद्धा आहे. हे मी गावी जेव्हा गेली होती तेव्हा मी गावीसुद्धा खाले होते आणि आता मी मुंबईला आली आहे, पण ते मुंबईला पण गिफ्ट म्हणून पाठवले आहे. ॲक्च्युली आमच्याकडे गिफ्ट असेच असतात, गावांना येतात ते मासे आणि माशांच्या प्रकारामध्ये किंवा नारळ वगैरे त्याच्यामध्ये. आणि आता ते मी काल मंगळवार असल्यामुळे ते मी फ्रीजमध्ये ठेवले होते.
आणि आज बुधवार आहे तर आज मी हे करायला घेते. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ह्याला बर्फ सगळा पकडला आहे, तर आता तो बर्फ वितळेपर्यंत मी बाहेर ठेवते हवेवर आणि त्याच्यानंतर मग मी हे बॉईल करून ह्याची रेसिपी करायला घेणार आहे. आता या शिनाण्यांचा बर्फ थोडा वितळला आहे आणि मी हे बाऊलमध्ये चांगले असे वतून घेतलेत. आणि हे जे हे असं नाही ते काढून टाकायचं, ते असं त्या भिंतीला वगैरे किंवा असं बोटीला वगैरे चिकटलेले असतात हे शिनाणे, किंवा रशीला काही पण असे समुद्रात असं त्याला चिकटलेले असतात, तर ते असं खेचून काढायला लागतात ना. तर मग ही कच त्याला राहिली आहे, तर ही काढायची आपल्याला. तर मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये हे दाखवेलच कसे साफ पण करायचे आणि कसं करायचं ह्याचं ते. तर आता ह्याचं मी पाणी वतून ठेवते, म्हणजे जेणेकरून आणखीन ते पटापट बर्फ वितळेल आणि मग नंतर मग बॉईलला ठेवून देणार आहे मी. तर मी आता इथे पाणी तापत ठेवलं आहे आणि हे शिनाणे होते ते बाजूला मी पाण्यात ते बर्फ जरा वितळायला ठेवलेला. आणि ॲक्च्युली ह्याचं तोंड आहे ना ते गरम पाण्यामध्येच ओपन झालं पाहिजे, पण ते मी बर्फात ठेवल्यामुळे त्याचं ते आधीच तोंड ओपन झालं. पण एका वाफेवर ते शिनाणे सर्व आपल्याला घ्यायचेत उकळून. एक वाफ, एक उकळी आली ना त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचे ते सर्व उकळून चांगलं असं. आता या शिनाण्यामधलं मांस आहे ना ते वेगळं करून घेते मी. आणि जेव्हा आपण ते शिनाणे ओपन करत असतो, म्हणजे ते थोडे ओपन झालेलेच असतात, तो ओपन करत असतो तेव्हा जरा ते काळजीपूर्वक ओपन करायचे, नाही तर ते मांस आहे ना ते मास्टा तो फाटू पण शकतो. तर आता मी हे चांगलं असं एक साईडने काढून घेतलं हळूहळू आणि दुसऱ्या साईडने त्या शिनाण्याची जी चिपी आहे ना त्याच्यानेच ते काढून घेतलं. आणि हा जो दोरा आहे ना जे रशीला वगैरे ते किंवा गुणपाटाला ते लागलेले असतात, तर ती रशी आहे ना ती काढून घ्यायची अशी हळूच, नाहीतर ते फाटू शकतं म्हणून. आता हा शिनाणा छान असा आपला त्या शिनाण्याच्या ह्याच्यातनं ते मास्टा निघाला आहे. आणि आता मी दुसरा मास्टा ओपन करून दाखवते. तो छोटा आहे आणि हा व्यवस्थित निघाला नाही, बघा त्याचे असे कसे असे तुकडे झाले जरा, म्हणजे असं फाटलं आहे ते. आणि आता हा तिसरा मास्टा शिनाण्याचा तो आता काढते, तो सुद्धा असाच हळू काढला, कारण मोठे मास्टा चांगले असे काढायला येतात, छोटे ते फाटतात पटकन.
आणि आता माझे सर्व शिनाण्यामधले मास्टा आहेत ना ते काढून झालेले आहेत. आणि आता मी हे सर्व मास्टा आहेत ना ते वेगवेगळे करते, काही मोठे तर काही छोटे. ते छोटेवाले मी कालवणाला बाजूला काढून घेते. आता हे मोठे मास्टा आहेत ते मी काढून घेतले एक साईडला फ्रायसाठी आणि हे छोटे आहेत ना ते कालवणासाठी ठेवलेत. आता मी शिनाण्याची रेसिपी करायला घेते, म्हणजे कालवण करायला घेते पहिलं त्याचं. तर मी हे तेल गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला आणि तो चांगला असा परतवून घेते हलकासा, त्याला गुलाबी रंग येईपर्यंत असं परतवून घ्यायचा. आणि आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते आणि टोमॅटोसुद्धा चांगला असा परतवून घ्यायचा. आणि जेव्हा आपण शिनाणे बॉईल करायला ठेवतो त्यांचं तोंड ओपन होण्यासाठी आणि एक थोडंसं म्हणजे असं पाण्यामध्ये शिजले पाहिजे म्हणून, तर ते ना असं बारीक गॅसवरच ठेवायचं, कारण का फास्ट गॅसवर ठेवल्यावर ते ओतू जातं आणि मग ते पाणी सगळं वेस्ट होतं, गॅसवर पडतं आणि ते नीट शिजलं पण जात नाही, त्याच्यामुळे ते बारीक गॅसवरच ठेवायचं. आणि आता मी ह्या फोडणीमध्ये मालवणी मसाला 1.5 चमचा आणि 1 चमचा गरम मसाला टाकला आहे आणि ते चांगलं असं शिनाणे टाकून त्याच्या फोडणीमध्ये परतून घेते. जे कालवणासाठी मी शिनाणे बाजूला ठेवले होते ते त्या फोडणीमध्ये टाकले आणि परतून घेतलं. आणि अर्धा ग्लासपेक्षा थोडं जास्त पाणी ओतून ते बॉईल करायला ठेवले एक उकळीसाठी. आणि त्याच्यानंतर त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकते. तर आता चांगली उकळी आली आणि आता ह्याच्यामध्ये मी घट्टपणा येण्यासाठी 2 चमचे मालवणी वाटप टाकलं आणि ते मिक्स करून घेतलं आहे. आणि ते पाणी आटण्यासाठी एका बाजूला ठेवून देते गॅसवर. आणि आता त्यातलं पाणी पण आटलं आहे आणि चांगलं शिनाणे आपले शिजलेले आहेत, कालवण चांगलं आपलं तयार झालं आहे शिनाण्यांचं. आता मी हे शिनाणे फ्राय करायला घेते आणि त्याच्यासाठी मी मॅरिनेशनसाठी पहिलं ते ठेवून देते. आता त्याच्यात मी 1 चमचा मालवणी मसाला टाकला आहे, त्याच्यानंतर 1 चमचा चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि मग त्याच्यात मी थोडा गरम मसाला टाकते आणि थोडं आगळ. आता ते टाकून चांगलं असं मी मिक्स करून घेते, ते शिनाण्यांना सर्व साईडने लागलं पाहिजे आणि बाजूला ठेवून देते 5-1 मिनटासाठी.
आता मी शिनाने फ्राय करायला ठेवले. त्याच्यामध्ये मी फ्रायसाठी रवा घेतला, तांदळाचं पीठ घेतलं आणि थोडा मसाला, मालवणी मसाला टाकून त्याच्यात चांगलं डीप करून ते आता मी फ्राय करायला ठेवते आणि बारीक गॅसवरच ठेवलं. आणि जरा काळजीने शिनाने फ्राय करायचे, कारण का ते फुटतात मध्येच आणि अंगावर पण उडतं तेल ते. आणि आपण ज्या साईडला उभे असू ना, बरोबर ते त्याच साईडला फुटतात आणि अंगावर तेल उडतं, असंच काहीतरी होतं ते, काय माहीत नाही ते कसं होतं. पण आता माझ्या हातावर उडालं ते, एक शिनाना फुटला त्यातला. ते शिनाने फुटतात म्हणून मी आता त्याच्यावर झाकण ठेवून देते. आणि आपण झाकण ठेवतो तेव्हा ते जास्त फटाफट फ्राय होतात, त्याच्यामुळे आपण चेक पण करायचं, ते पटकन करपले नाही पाहिजे खालून. मग आता मी झाकण उचलून ते आता दुसऱ्या साईडने पण भाजून घेते. एका साईडने भाजले आहेत ते चांगले असे आणि सर्व साईडने आता ते मी पलटून घेते. चिमट्याने घ्यायचं किंवा काविलत्याने घ्यायचं, तुमच्याकडे जे असेल, तुम्हाला जमत असेल ते तसं आपण त्या पद्धतीत करायचं. आता माझे सर्व शिनाने छान असे फ्राय करून झालेले आहेत आणि आता माझी रेसिपी पूर्ण कंप्लीट झाली आहे. दोन्ही पण कालवण, शिनाण्याचं कालवण पण आणि शिनाणे फ्राय पण. पण शिनाण्याच्या प्रकारमध्ये जास्त करून ते फ्रायलाच चांगले लागतात, टेस्टला खूप मस्त त्याची टेस्ट लागते, अप्रतिम अशी टेस्ट लागते त्याची. आणि जेव्हा तुम्ही पहिल्यांदा खाल तेव्हा ते शिनाणे तुम्हाला नक्कीच आवडतील. तर आता आपली रेसिपी तयार झाली इथे. तर सी फूड रेसिपी, शिनाण्याचं कालवण आणि शिनाणे फ्राय, आता आपली रेसिपी इथे तयार झाली चमचमीत.